सगळ्या योजना तुमच्या फसल्या आहेत आता हे ठीक आहेत की बिचारे आमचे एकनाथ शिंदे साहेब गेले त्यांच्या मनातनं किती वाईट वाटतंय ते आम्हाला माहिती आहे त्यांना असंच बाजूला ठेवून दिलंय त्यांच्या योजना बाजूला एकनाथ शिंदे बाजूला गेले म्हणजे आता त्यांना काय बिचार्यांना अर्थसंकल्प काय ऐकणार त्यांच्या ठेवलंच काय तर त्यांचा अर्थसंकल्प ऐकणार त्यांच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या बाजूला गेल्या आहेत मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय भुजबळ साहेब की तुम्ही कोरोनामध्ये एक अत्यंत चांगली योजना आणली गरीब माणसासाठी दहा रुपयात काय शिव भोजन आता यांना भोजनही मुश्किल झालं गरीबानी येऊच नाही गरीबाला भोजन मिळूच नाही योजना कॅन्सल एक समोद आपल्याला ही अडचण आपल्याला येणार आहे आपल्या जेवढ्या विषयक योजना आहेत ना औषधे दे देण्यासाठी लाख रुपये पंतप्रधानांची औषध योजना ते महात्मा फुले योजना पैसे कुठे आहेत कसे काय डॉक्टर चालणार दवाखाने सगळे डॉक्टर हो म्हणतात देतच नाहीत औषध म्हणजे गरीबांनी फक्त मरायचीच काम आहेत हे सरकार कोणासाठी आहे हे सरकार टाटा बिरलाच आहे की बाहेर बसलेल्या कांबळे जामलेच आहे हे एवढं सांगा आम्हाला या टाटाच्या बापाचं सरकार नाहीये हे अडाणीचं सरकार नाही आहे हे अंबानीचं सरकार नाही आहे ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्या खिशात दमडी नव्हती हो त्या लोकांनी तुम्हाला आशेवरती निवडून दिलं की तुम्ही त्यांचं भलं कराल तुम्ही जी जी आश्वासनं दिली त्या आश्वासनावर विश्वास ठेवून त्यांनी मतदान केलं पण एकही आश्वासन फोर होताना दिसत नाही एकही आश्वासन वास्तव जाताना दिसत नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय हो हा भूल यांचा सगळा सरकार आहे आता अजितदानांना प्रश्न विचारला पत्रकारांनी कि ते एकवीसशेच काय झालं अजितदादा भडकले कशाला विचारणार मला तुम्हालाच विचारणार ना तुमचेच पक्षाचे अध्यक्ष जाहीरनामा देताना एकवीसशे रुपये बोलले होते माननीय मुख्यमंत्री बोलले होते मग प्रश्न अर्थमंत्र्यांना नाही विचारणार तर कोणाला विचारणार आपल्याला उत्तर द्यावं लागेल आणि आपल्याला देता येत नसतील एकवीसशे तर सांगायचं नाही बाबा परिस्थिती कठीण आहे एकवीसशे देता येणार नाही अध्यक्ष मोदय हा अर्थसंकल्प बघितल्यानंतर हा कोलमडलेला अर्थसंकल्प आहे जरी तिन्ही पक्ष एकमेकांना हात लावत हा अर्थसंकल्प सांभाळण्याचा प्रयत्न करत असतील तरी ते काय खरं नाही अध्यक्ष मोदय